होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा. तर मित्रांनो, ट्रेन आली आहे रिटर्नसाठी.
सर्व माऊलींना या ठिकाणी रामकृष्ण हरी. श्रद्धा सबुरी भजन मंडळाचा सालाबाद प्रमाणे दही दहीहंडी म्हणजे जन्मोत्सव निमित्त आपण या ठिकाणी रेल्वेमध्ये आपण आठ चौदाच्या गाडीमध्ये आपण साजरा करतो. दहीहंडी फोडणं आपण या ठिकाणी सगळ्यांनी बघतोय. आपण या ठिकाणी व्यवस्थित या ठिकाणी दहीहंडी बांधलेली आहे. त्याचबरोबर हा सालाबादप्रमाणे या वर्षी उपस्थित सर्व सभासद, त्याचबरोबर आपले सह रेल्वे प्रवासी यांचंही सुद्धा या ठिकाणी श्रद्धा सबुरी भजन मंडळाच्या वतीनं सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या कार्यक्रमात तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करायचं असं मी सगळ्यांनी जोरदार टाळी त्यांचं स्वागत करायचं. त्याचबरोबर सर्वप्रथम या ठिकाणी पहिले पंचपदी होईल, एक अभंग होईल आणि नंतर गवळण होतील.
भाईंदर भाईंदर आपला
आपल्याला भाईंदरच्या या ठिकाणी भाईंदर स्टेशन आलं की आपल्याला दहीहंडी फोडायची आहे, ही सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे.
आणि आजचा आपला श्रीकृष्ण जीवन पाटील
आणि
याही वर्षी गेल्या वर्षी
सतत गेली वर्ष आपल्या ह्या ठिकाणी कार्यक्रम होतोय, त्याचे गोविंदा मटका फोडणं जे गोविंदा प- हे आहेत ते आपले जीवन पाटील आणि मंडळाचे सचिव आहेत, त्यांचा हा यावर्षी सुद्धा त्यांनाच मान मिळणार आहे. आणि त्याचबरोबर दहीहंडी फोडताना व्यवस्थित आपण हे करायचं, सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे, कुठेही त्याचं बाहेर.
राजा सुपात्र तया आठविता पुण्यराशी.
देवं देवं कंसचाणूर्यमर्दनं देवकी परमानंदनं
देवकी परमानंदनं
कृष्णं वंदे जगद्गुरु
कृष्णं वंदे जगद्गुरु कृष्णं वंदे जगद्गुरु
वंदे जगद्गुरु कृष्णं वंदे जगद्गुरु
वंदे जगद्गुरु.
पुंडलीक वरदा
हरे
ज्ञानदेव
राम भगवान महाराज
नाथ सद्गुरु साईनाथ जीवदानी माते तुझा
जय असो.
बजरंग
हरी.
नारायण केशवा हरि ओम नारायण केशवा. रुक्मिणी माझी माता.
हरि ओम नारायणा केशवा, हरि ओम नारायणा केशवा, हरि ओम नारायणा केशवा. जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण हरे. राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
धावतात त्या गवळणी, धावतात त्या गवळणी, वान घेऊनी नंदराणी, वान घेऊनी नंदराणी.
गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा यशोदेच्या तान्या बाळा घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा अरे गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा एक दोन तीन चार सदा सबुरीची पोरं हुशार. एक दोन तीन चार सदा सबुरीची पोरं हुशार. आला रे आला सदा सबुरीवाला.
गोविंदा आला रे आला सदा सबुरीवाला.
अरे गोविंदा रे गोपाळा.
गोविंदा रे गोपाळा. यशोदेचा तान्या बाळा. यशोदेचा तान्या बाळा. यशोदेचा तान्या बाळा. यशोदेचा तान्या बाळा.
गाडा मारून कानान गाडा मारून गाडा फोडला, गाडा मारून गाडा फोडला.
गडा मारून गडा फोडीला, गडा मारून गडा फोडीला.
काना पळाला वाटेला, काना पळाला वाटेला.
कान पळाला वाटेला, कान पळाला वाटेला.
काना पळाला वाटेला.
यशोदेच्या तान्या बाळा. यशोदेच्या तान्या बाळा. घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा. गोविंदा रे गोपाळा. गोविंदा रे गोपाळा. काठीची काठी चिटकवले, बुवा लोकांना पटकवले. गोविंदा रे गोपाळा. एक दोन तीन चार, सदा सबोरीची बोलवशार. गोविंदा रे गोपाळा. यशोदेच्या तान्या बाळा.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. अमर परिवार वंदना सरस्वर्ण वस्त्र तुझे दासा माता वाटपाये सखा सोहरी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या, यशोदेच्या तान्या बाळा, तुझ्या घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा, रे गोविंदा रे गोपाळा.
अरे वसई आली.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा. ए! गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा. हा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. पर्यंत बाय बाय.